नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 27 जानेवारी 2024. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3860 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3430 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2505 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3070 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 7070 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7090 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3060 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5150 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5680 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5505 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7300 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3210 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3210 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3210 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4700 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.